मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. पिंपळगाव बहुला येथील त्रिगुणीनाथ महाराजांची यात्रा उत्साहात संपन्न. नाशिक शहराचं महानगर होत असताना, किंबहुना मेट्रो सिटी होत असताना, गावाचं गावपण जपणारं एक गाव म्हणजे पिंपळगाव बहुला. नाशिक महानगरपालिका क्षेत्रामध्ये एकूण 23 खेडे आहेत. या 23 खेड्यांमधील पिंपळगाव बहुला हे एक गाव. महानगरपालिकेची स्थापना झाल्यानंतर पिंपळगाव बहुला हे नाशिक महानगरपालिकेमध्ये विलीन झालं. मात्र स्थानिक ग्रामस्थांनी आपल्या रूढी आणि परंपरा आजही कायम ठेवल्या आहेत. गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह असो, विविध धार्मिक कार्यक्रम असो किंवा दरवर्षी आयोजित करण्यात येणारी रंगपंचमीच्या दिवशीची यात्रा असो, आजही तितक्याच उत्साहामध्ये पिंपळगाव बहुला ग्रामस्थ आणि पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी अत्यंत उत्साहामध्ये ही यात्रा संपन्न करतात.
स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. ओम पूर्ण ब्रह्मणे नमो नमः. नैवेद्यम नैवेद्यामी. एक पळी तांबडामध्ये पाणी सोडून द्यायचं. पुन्हा हस्त प्रक्षालन, मुख प्रक्षालन.
यावर्षीही होलिका दहनापासून या यात्रेला प्रारंभ झाला. रंगपंचमीच्या दिवशी सकाळी त्रिगुणीनाथांची महापूजा, अभिषेक करण्यात आली. गावातून पालखीची मिरवणूक आयोजित करण्यात आली. तर सायंकाळी आम्रपाली पुणेकर यांच्या तमाशाचा मनोरंजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. गावामध्ये खेळणी, गुढीशेव रेवडी, गरमागरम जिलेबी, भेळवत्ता, लाडू अशा खाद्यपदार्थांच्या स्टॉलच्या रांगा लागल्या होत्या. मुलांना खेळणी आकर्षित करत होती, तर महिलांना विविध सौंदर्य प्रसाधने आणि घरगुती वापराच्या वस्तूंनी दुकाने सजली होती.
या यात्रेसाठी पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी इंजिनियर प्रवीण नागरे, अनिल भावले, दीपक नागरे, कपिल भावले, वैभव घुगे, किरण गुंबाडे, गणेश भावले, योगेश भावले, भाऊसाहेब बोराडे, राज धात्रक, निलेश बोडके, नितीन नागरे, दीपक सोमनाथ नागरे, प्रवीण त्र्यंबक नागरे, विजय तिवडे आणि पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांनी यात्रा यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. रंगपंचमीच्या दुसऱ्या दिवशी कुस्त्यांची दंगल आयोजित करण्यात आली. या कुस्त्यांमध्ये वेगवेगळ्या मानाच्या कुस्त्या लावण्यात आल्या. या कुस्त्यांमध्ये पंच म्हणून गोकुळ भाऊ नागरे, पंकज नागरे, शरद धात्रक, वैभव नागरे, विकास मांगटे, संदीप भावले, राजू नागरे आणि प्रतिथयश मल्ल्यांनी पंच म्हणून काम पाहिले. या यात्रोत्सवासाठी पिंपळगाव बहुला गावातील नागरे, भावले, गुंबाडे, गामणे, घुगे, काकड, बोडके, थेटे, तिवडे, भालेराव, पवार, जाजू, सोनवणे, धात्रक, धाकतोडे, पगारे, शेजवळ आणि ग्रामस्थांनी पुढाकार घेतला.
बोराडे,
सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे यांच्या हस्ते कुस्त्यांच्या दंगलीस प्रारंभ झाला. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये गावाचा गावपण जपत पिंपळगाव बहुला ग्रामस्थांनी यात्रोत्सव उत्साहामध्ये साजरा केला. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.